नमस्कार मैत्रिणींनो, सुचिता व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी इथे ऊत्कर्ष महिला मंडळाची पूजा आहे, त्याचं मी शूटिंग केलेलं आहे आणि ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला तर मग आपण हे शूटिंग केलेलं आहे ते पाहूया. आणि तुम्ही जर मला subscribe केलं नसेल तर प्लीज मला subscribe करा आणि लाईक व शेअरसुद्धा करा. सत्यनारायणाची पूजा म्हटली की प्रसाद हा आलाच. तर महिला मंडळाचा प्रसाद कोणी करायचा, तर ह्या वेळेला माझ्याकडे करायला सर्व महिला आल्या. तर तो प्रसाद आम्ही कसा केलेला आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर आम्ही हा रवा जाडा घेतलेला आहे आणि तो 1.25 किलो आणलेला आहे. आणि जेवढा रवा असेल तेवढंच सगळं साहित्य घेतलेलं आहे. म्हणजे 1.25 किलो जाडा रवा, 1.25 किलो साखर, दूध 1.25 लिटर, पाणी पण 1.25 लिटरच आणि तूप पण 1.25 लिटर. अशा प्रकारे आम्ही सर्व साहित्य घेतलेलं आहे. प्रसाद एकदम सुंदर झालेला होता. अशा प्रकारे आपण सुद्धा प्रसाद करून पहा, खरोखरच प्रसाद छान होतो. समप्रमाण सर्व घ्यायचं आहे. केळी 3 टाकलेली आहेत, वेलची 10 ग्रॅम घेतलेली आहे. तर गावठी तुपामध्ये आम्ही हा जाड रवा एकदम छानपैकी भाजून घेणार आहोत. म्हणजे त्याचा कलर बदलला पाहिजे इतपत आम्ही हा रवा भाजणार आहोत. साधारण रवा भाजला की आपल्याला ना ढवळताना हलका झालेला असं समजतं आपल्याला. ते हात आपण जेव्हा ढवळतो तेव्हा तो हात ना एकदम हलका हलका येत होतो. स्टार्टिंगला एकदम तो ढवळताना असं जड जड होत असतं, तसं तो भाजला की अगदी हलका हात होत जातो. अशा प्रकारे आम्ही तो आता रवा भाजून घेत आहोत.
रवा एकदम तांबूस कलरवर भाजून झालेला आहे आणि तूप पण चांगल्या प्रकारे सुटलेलं आहे. आता आम्ही त्याच्यामध्ये 3 केळी कापून टाकलेले आहेत आणि त्या केळी पूर्णपणे त्या रव्यामध्ये विरघळल्या गेल्या पाहिजेत अशा प्रकारे आपण त्या त्याच्यामध्ये टाकून भाजून घेणार आहोत. केळीचा अजिबात अंश राहता कामा नये, पूर्णपणे तो रव्यामध्ये विरघळला गेला पाहिजे. रवा भाजून होईपर्यंत आपण तोपर्यंत तीर्थ करून घेऊया. तर तीर्थ करण्यासाठी आम्ही इथे दही आणलेले आहे, तर ते एका तांब्यामध्ये काढून घेत आहोत. दही तांब्यामध्ये काढून झाल्यानंतर त्या तांब्यामध्ये साखर आणि तूप अंदाजे टाकण्यात आलेलं आहे. आता आपण इकडे प्रसाद पूर्ण भाजून झालेला आहे. आता गरम दूध त्या प्रसादामध्ये ओतत आहोत. लगेच तेवढेच जेवढं दूध होतं तेवढंच उकळलेलं पाणी घेऊन आम्ही त्याच्यामध्ये ओतत आहोत. तर अशा प्रकारे सर्व आता आम्ही मिक्स करून घेत आहोत आणि सर्व मिक्स करून झाल्यानंतर गॅस बारीक केलेला आहे आणि त्याच्यावर आता एक ताटली झाकण ठेवणार आहोत, म्हणजे थोडा वेळ वाफेवर शिजवून घेणार आहोत. लगेचच आम्ही त्याच्यामध्ये मनुका, बदाम, चारोळे असे टाकून मिक्स केलेले आहे.
रवा खूपच जाड असल्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये अजून परत थोडंसं पाणी टाकणार आहोत, कारण अजून तो फुललेला नाही. जेवढा आपल्याला फुललेला पाहिजे तेवढा रवा फुललेला नाही, म्हणून आम्ही परत त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि आता परत सर्व प्रसाद हलवून घेत आहोत, म्हणजे सर्व मिक्स करून घेत आहोत. नंतर आम्ही तीर्थामध्ये मध टाकत आहोत. मध टाकून झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे. म्हणजे आपण तीर्थामध्ये दही, साखर, तूप, मध आणि दूध असे 5 पदार्थ टाकून तीर्थ तयार केलेलं आहे. आता परत आपण प्रसाद पाहूया. तर 1.25 किलो साखर आपली टाकायची आहे. तर आता ती सर्व टाकून झालेली आहे आणि आता परत ती साखर सगळीकडे मिक्स करून घेऊया. तर आता आपण प्रसादामध्ये वेलची टाकत आहोत. वेलची ही नेहमी शेवटलाच टाकायची असते, म्हणजे त्या वेलचीचा वास कायम राहतो. म्हणून कोणताही पदार्थ तयार करताना वेलची ही शेवटलाच टाकायची. तर आपली इथे वेलची टाकून झालेली आहे. आता ती पूर्णपणे प्रसादामध्ये मिक्स करत आहोत.
सर्व मिक्स करून झाल्यानंतर एक ताट ठेवून आता तो आपण वाफेवर शिजवणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ताटली ठेवून तो वाफेवर शिजवत आहोत. तर अशा प्रकारे आपली वाफ देऊन झालेली आहे आणि आपला प्रसाद बघा किती सुंदर झालेला आहे, छानपैकी फुललेला आहे आणि चवीला एकदम मस्तपैकी झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला प्रसाद तयार झालेला आहे.
तर पूजेच्या दिवशी आम्ही चैत्रातलं हळदी कुंकूसुद्धा घातलेलं आहे आणि त्या हळदी कुंकवाला आम्ही आंबेडाळ आणि हरभरे असे सर्व महिलांना दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आमचं हे सत्यनारायणाची पूजा व हळदी कुंकू व्यवस्थित पार पडलेलं आहे. आम्ही खूप मजा केलेली आहे, फोटो वगैरे सर्व काढून खूप खूप मजा केली. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि subscribe करा. subscribe करायला विसरू नका. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.